मी सचिन कुरळे, वर्धा जिल्हा प्रतिनिधी, Innoveg परिवाराकडून आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आलो आपण मनसावळी, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा ह्या गावातील उत्कृष्ट शेतकरी मुकेश भाऊ ढोणे यांच्या शेतामध्ये. तर यांनी आपल्या Innoveg कंपनीच्या Innoveg 108 ह्या व्हेरायटीची 4 बॅग आणि सीड बोर्ड ही 1 बॅग अशा टोटल 5 बॅगची पेरणी केलेली आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की व्हेरायटीबद्दल आणि जर्मिनेशन कसं झालं आणि त्यांचं मन समाधान झालं किंवा नाही झालं. तर मग मुकेश भाऊ, तुमचा ऍड्रेस सांगून द्या एक वेळेस.
मनसावळी, पोस्ट सिकंदर, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
नंबर सांगा.
9561692043.
तुम्हाला व्हेरायटी कशी वाटली मुकेश भाऊ?
व्हरायटी 100%.
हा, 100% चांगले, मन समाधान आहे तुमचं. बाकीच्या व्हेरायटीज ह्या व्हेरायटी जेवढं टाकलं तेवढं पूर्ण निघालं, पण तो मन पूर्ण समाधान आहे.
टाकलं पूर्ण होऊन जातं.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता व्हेरायटीची जर्मिनेशन कसं झालं ते.
100% जमीन.
100% जर्मिनेशन झालेलं आहे.
एक नंबर करत आहे.
तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.